राम राम शेतकरी मंडळी. खरं तर आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की मराठवाड्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून जो अवकाळी पाऊस सुरू आहे त्या अवकाळी पावसामध्ये मोठ्या प्रमाणात वीज पडण्याचा प्रकार वाढलेला आहे. आणि या वीज पडण्यामुळे या अवकाळी पावसामध्ये जे ढगाळ वातावरण होतं आणि मोठ्या प्रमाणात वादळी वारे येतं आणि याच्यामध्ये जो वीज पडण्याचा प्रकार आहे त्याच्यामध्ये गेल्या सतरा दिवसात सत्तावीस जणांचा बळी गेला आहे आणि त्यात बहुतांश म्हणजे पूर्णतः हे शेतकरी आहेत. आज होतं काय, आपल्याकडं मोठ्या प्रमाणात वीज पडते. आपल्या देशामध्ये सर्वाधिक वीज पडण्यामध्ये महाराष्ट्राचा नंबर लागतो आणि त्याच्यात सर्वाधिक वीज ही आपल्या मराठवाड्यातल्या आठ जिल्ह्यामध्ये पडते. आणि सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की या वीज पडण्यापासून आपल्याला खरं तर काळजी घेतली पाहिजे. त्याच्याबद्दलच्या सगळ्या म्हणजे काळजी घेतल्यानंतर आपल्याला ते वाचता येईल, त्याचा दुसरा उपाय राहिलेला नाही आहे. याच्यामध्ये गेल्या सतरा दिवसात जवळपास हे जे घटना घडलेल्या आहे त्याच्यामध्ये एकवीस जण जखमी देखील झालेले आहेत आणि साडेतीनशेपेक्षा अधिक जनावरे याच्यामध्ये पाळीव प्राणी मयत झालेले आहेत. आणि या घटनामुळे मोठ्या प्रमाणात जीवितहानी घडायला लागलेली आहे. शेतकऱ्यांनी हे काळजी घेतली पाहिजे की आपल्या अंगावर वीज पडली नाही पाहिजे. त्याच्यामुळं आपण शक्यतो शेतात काम करत असताना झाडाच्या आसऱ्याला बसलं नाही पाहिजे आणि एक सुरक्षित स्थळी ज्यावेळेस वादळी वारे गडगडाट सुरू होईल त्यावेळेस पोहोचलं पाहिजे, जेणेकरून आपण त्या विजेच्या कचाट्यात सापडलो नाही पाहिजे. याची काळजी घेतलीच पाहिजे. कारण ज्यावेळेस वीज पडते ना त्यावेळेस तो माणूस म्हणजे त्याच्या अंगावर पडल्यानंतर वाचण्याची शक्यताच नाही राहत, कारण ते खूप मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये विद्युत प्रवाह असतो. त्यामुळे काळजी घ्या. दुसरं याच्यामध्ये असं घडलेलं आहे की आता ह्या अवकाळी पावसामध्ये जवळपास चार हजार हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्र मराठवाड्यातलं बाधित झालेलं आहे, ज्याच्यामध्ये त्याचं नुकसान झालेलं आहे. मात्र ही जीवितहानीचा जो आकडा आहे तो भयंकर आहे. याच्यापूर्वी असं घडलेलं नव्हतं. त्यामुळे अजूनही अवकाळी दिवसाचे काही अवकाळी पावसाचे काही दिवस शिल्लक आहेत. त्यामुळे येत्या काळात नक्की आपली काळजी घ्या, कुटुंबाची काळजी घ्या. जर हा व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचत असल्यामुळे इतरांनाही याची माहिती द्या, कारण वीज पडण्याचे केंद्र हे मराठवाड्यातच सातत्याने दिसून आले आहेत आणि ह्या वर्षात त्याचं प्रमाण वाढलेलं आहे. आपली भौगोलिक परिस्थिती देखील याला अनुकूल असल्यामुळे आपण काळजी घेण्याशिवाय आपल्याला दुसरा पर्याय राहिलेला नाही. त्यामुळे शेतकरी बंधूंना कळकळीची विनंती आहे की ज्यावेळेस वातावरणात ढगाळ वातावरण होईल, कडकडाट होईल, ढगांचा गडगडाट होईल, त्यावेळेस सुरक्षित स्थळी पोहोचावं. धन्यवाद.